आज केंद्रीय पंचायत राज्य मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलांना क्रिकेटच्या साहित्यांचे वाटप करण्यात आले आहे. गेल्या वर्षभरामध्ये कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून फिरता दवाखाना, दिव्यांगांना मोफत साहित्यांचे वाटप, कामगारांना मध्यान्ह भोजन योजना, मोफत शासकीय दाखल्याचे वाटप अशा अनेक योजनांच्या माध्यमातून केंद्रीय पंचायत राज्य मंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे हे आदिवासी दुर्गम भागातील नागरिकांच्या संपर्कात आले आहेत. आज वाडा तालुक्यातील ग्रामीण भागातील खेळाडूंना क्रिकेटच्या साहित्यांचे वाटप केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. ग्रामीण भागात असंख्य अष्टपैलू खेळाडू असून त्यांना संधी दिल्यास राज्य व राष्ट्रीय पातळीवरती खेळण्याची क्षमता असलेले खेळाडू निर्माण होतील. ग्रामीण भागामध्ये मुलांकडे गुणवत्ता असून केवळ पैसा नसल्याने ग्रामीण भागातील खेळाडू मागे राहतात. त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांना पाठबळ देणे गरजेचे आहे, असे मत स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी यावेळी व्यक्त केले. वाडा परिसरातील M T sport, Vinayak eleven, A B sport, Jai Hatoba, Aai Gavdevi, Siddhi Vinayak, H S sport, Darya Sarang या टीमला तसेच तालुक्यातील ग्रामीण भागातील पाटीलपाडा, वंगणपाडा, बोरशेती, मोहपाडा, वरसाळे, सुटकपाडा, कातीचापाडा आदी दुर्गम भागातील खेळाडूंना क्रिकेटच्या साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव दिसत होते. या वाटप प्रसंगी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे, भाजपाचे माजी नगरसेवक तथा भाजपा तालुका सरचिटणीस मनीष देरकर, भाजपचे प्रकाश शेलार तसेच भाजप कृषी आघाडीचे सुरेश पाटील उपस्थित होते.
आज वरसाळा ग्रामपंचायत हद्दीतील आठ पाड्यांना या ठिकाणी कपिल पाटील फाउंडेशनमार्फत माननीय आपले केंद्रीय मंत्री कपिल दादांच्या मार्फत जे फाउंडेशन चालवलं जाते, त्या फाउंडेशनमार्फत या ठिकाणी ग्रामीण भागातील खेळाडू हे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने पुढे यावे, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, यासाठी त्यांना या ठिकाणी क्रिकेटचं साहित्याचं वाटप या ठिकाणी कपिल पाटील फाउंडेशनतर्फे करण्यात आलेलं आहे. साधारण वरसाळा ग्रामपंचायतीमधील आठ पाड्यांना या ठिकाणी आता हे वाटप झालेलं आहे. भविष्यामध्ये ग्रामीण भागातून चांगले चांगले खेळाडू तयार व्हावे आणि त्यांनी आपल्या या भागाचं नाव संपूर्ण देशभर, या राज्यभर उज्ज्वल करावं, मोठं करावं, या उद्देशातून हे हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो.
हां, बोल.
आज केंद्रीय मंत्री तसेच आपले खासदार कपिल पाटील यांच्या फाउंडेशनतर्फे आपल्या ग्रामीण भागातील सर्व क्रिकेट इथे या वरसाळा हद्दीतील खेळाडूंना बॅट वाटप करण्यात आलेले आहे आणि असेच ग्रामीण भागातील खेळाडू पुढे जाण्यासाठी खासदार कपिल पाटील साहेबांनी मदत करावी, तसेच त्यांचे आभार मानतो आणि ग्रामीण भागातील खेळाडू अशीच मदत केली तर पुढे जाऊ शकतात.